नंतर माझ्या हसते.
आपली थांब थांब ना, आपली एवढी थांब ना, सगळी येऊन दे मग काय.
म्हणजे तुम्ही सगळी, मी चाललो, मला पोळ्या करायच्या ना आता, मला उद्या जरा बाहेर पण जायचं.
येऊन दे, थांब ना तू जरा बंद कर.
कामावर्ष आले तसा तू लोलते, तुला काही खाया पियाचं नाही का? का काय काय टेन्शन आहे का डोक्यामध्ये? लगीन बिगीन करायचं का? लगीन पण लावून देतो तुझा, टेन्शन घेऊ नको.
असा असा बसू, असा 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 बसू.
नको जे नको जे बाथाऱ्या बाथा राहशील तू पण. मग काय ग, पनीर चिल्ली बनवते का भाजी?
मदत तर करीत नाही, कॅमेरा घेऊन राहिला एक टाइम तू कॅमेरा मी कॅमेरा दे, तुम्ही मदत करा.
अरे यार, मग तू आता का तू आता आपले जावई येणार आहेत, मोठे जावई आणि मोठी भाची येणार आहे, त्यांच्यासाठी काय काय जेवण बनवते ते दाखवते मी.
मग काम मला लावू दे. हा, काम मला लावू दे बारक्या जरा हा
अरे देवा, असू दे घे.
मग
चला आता आईला घेऊन आले मस्त पाणीपुरी खायला, पाणीपुरीच्या गाडीवर. पण आई बोलल्या मी इथे खात नाही, मला बोलते लाज वाटते जाम, रस्त्यावरून लोक येतात, घरी घेऊन चल बोलते. मंडळी आता आली आहे माझ्या धीरांच्या घरी, सोपान भाऊ यांच्या घरी. तुम्ही तर त्यांना ब्लॉगमध्ये बघताच, तर त्यांच्या घरची दुर्गा माता बाबा कशी वाघावर बसून संवार करते. हे बघा आपले पंडित आपल्या घरी गणपती बाप्पाचं पूजन करायला आले. भैया कैसे हो? सुनील महाराज <laughs> अच्छे हो ना? आणि इथे आमच्या सासूबाई, नननबाई आणि भाऊजाई काय बोलणं चाललंय दोघींचा. आमच्या सुनाशींचा कुठाने नाही लावलं ना काही? हा, आम्ही सुनाशी चांगले आहो का तुमच्या? हा <laughs> हो, सुनाशींच्या दिवस जवळ दिवस काढायचा म्हणून चांगला बोलायचा. <laughs> बऱ्या नाही कुठे चालल्यान? हा का मंडळी, आता जाऊबाई काय करते ते बघते मी. आणि यांच्या पण जिन्यावर वरती चढायला लागते ना, दम लागते मला लगेच. जाऊबाई काय करते बघ. जाऊबाईचं काय चाललाय? बाबा ननंदबाई पण जोडीला आहे का आज? वा वा, मस्त मस्त काम. ननंदबाई पण तावडीन भेटली माझ्या आज. ताई बऱ्या ना? कधी आल्या?
दुपारी
दुपारी आल्या? काय भावाचा व्हिडिओ व्हिडिओ काय बघता का नाही? बघता?
बघितली चित्रांची
<laughs> कशी घातली पित्रा? जसा मला जमते तसा मी करते.
एकदम भारी, चांगली, एकदम भारी, मस्त मस्त.
<laughs> होय कांचन, आवरी बिझी कला गो.
भाजी बनवते,
जेवण म्हणते जेवण.
अच्छा हो का?
पनीरची. आता येणार वहिनी ती.
हा काय ताईची पोरी? अच्छा अच्छा अच्छा.
ताईची मोठी
मग काय पाहुण्यांची काय बा बाशीची काय सोय लावली तुम्ही सांग का?
हे भाजी दाखव, ही मिक्स भाजी आहे.
भात लावलाय. इकडे कणाची भाजी? मिक्स भाजी. अजून बाबा बाबा बा बाशीची गौरी सोय बघा.
आता पनीरची भाजी आहे. मग एकच भाजी आहे ना ग,
जावयांची जावयांची ना बा बाचीची ना एकच बाची आहे ना, सोय करायला पाहिजे ना.
मग लग्न झालेली, बाकी सगळे लहान लहान आहेत.
मग ते जा, एकाच बाचीचं लग्न झालंय, बाकी सगळं बारीकन.
मग बारीक आहे ना त्या.
कर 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 मस्त.
नंतर माझ्या असते म्हणजे तुम्ही
आपली थांब थांब ना, आपली एवढी थांब ना, सगळी येऊन दे मग
सगळी मी चाललो, मला पोळ्या करायच्या ना आता, मला उद्या जरा बाहेर पण जायचं.
येऊन दे, थांब ना तू जरा बंद कर. माझ्या पोरीला येऊ.
नंतर आले तर भावजाशी ना खोरी ठेवते, बोलते रातच्या पोराला अकरा ना बारा वाजता चहा देते.
हो ना.
मग काय ग, पनीर चिल्ली बनवते का भाजी?
मदत तर करीत नाही, कॅमेरा घेऊन राहिला एक टाइम तू कॅमेरा, मी कॅमेरा दे, तुम्ही मदत करा.
अरे यार, मग तू आता का तू आता आपले जावई येणार आहेत, मोठे जावई आणि मोठी भाची येणार आहे, त्यांच्यासाठी काय काय जेवण बनवते ते दाखवते मी.
मग काम मला लावू दे. हा, काम मला लावू दे बारक्या जाऊ हा भारी ना पण मग
अरे देवा, असू दे घे. आता मी तुला दाखवते ना, लोक तुला बघतील.
म्हणून मी तुम्हाला दाखवते.
मग बाशीची गौरी सोय चालली ती.
ही गाव पर व्हिडिओ आहे नी ही आता उद्या लवकर चार वाजता ना
हा उद्या सं उद्या चार वाजता संध्याकाळी. कांचनने मस्त जेवण बनवायला घेतलंय. अगं मला बनवायची होती रील्स देवीच्या जवळ, पण आता नुसती घाई घाई मध्ये आहो.
मग उद्या ना मग उद्या बनवा रील्स देवाऱ्यात ना मला घरी ना वस्तीला जाल का?
हा उद्या मी चालले देवाऱ्यान, उद्या घरी चालले मी. मग परवा तिकडं नाही लगेच येईन.
या ना रात्री बनवायची तिकडनं आले काय मग हे मी का मी
<laughs> मला रील्स बनवायची होती देवीच्या जवळ, पण आता ही पण कामात आहे आणि आत्याला मी खाली थांबवले मेन. आणि मला पुरणपोळी बनवायची आहे उद्या, देवीसाठी पण नैवेद्य दाखवायचा आहे, घटांना नैवेद्य दाखवायचा. ते घटांना पण घेऊन जाऊ.
गटाना
मी ताईला बोललो बरं घेऊन येऊ का, तर येऊ शकते हा घेऊन.
हो फक्त देवाऱ्यामध्ये ना गणपती, विठ्ठल, रुक्मिणी त्यांना फलार दाखवला जाते.
हा अच्छा, फक्त घटांजवळच ठेवू ना मग नेल्यावर.
हा हा
ओके. आता माळकरी माणसाला कसं जास्त ज्ञान राहील, आम्ही सगळं खाऊन पिऊन मोकट, त्याच्यामुळे आपल्याला काही कमी नाही.
आपल्याकडे ती पद्धतच आहे. काही ठिकाणी नाही देवीला फक्त फलार दाखवला जाते, पण तशी पद्धत नाही, देवीला जेवण दाखवायचं
अच्छा, म्हणजे तुम्ही रोज दाखवता काय?
रोज. हो रोज रोज दोन्ही टाइम डाळ भात भाजी खीर पुरी काय बनन ते.
दोन्ही टाइम का संध्याकाळी? हा बरोबर. ती राक्षसांचा संहार करण्यासाठी आलेली असते, मग तिला जेवणाची आवश्यकता आहे ना.
हो मग तिला उपाशी कशी जाईल ती, कशी संहार करेल ती?
बरोबर बरोबर. उपवाशी राहिली तर देवी राक्षसांचा वध करील कसा?
मग उपवास फक्त देव करतात, गणपती जे काही देवता आहेत ते.
बरोबर बरोबर. हा म्हणजे देव आता नऊ दिवस तपश्चर्या करायला बसलेत ना.
हो
हा आणि देवी अवतरले धर्तीवरती नऊ दिवस एकदम दुर्गा म्हणजे दुर्गा माता आले राक्षसांचा संहार करण्यासाठी.
यंदा
म्हणजे जी आपल्या धर्तीवरती नालायक माणसं, पुरुष जे बायकांची पोरींची टिंगळ मस्करी करतात, छेडखानी करतात, त्यांचा संहार करण्यासाठी आले ती. म्हणजे आपल्याला सांगितलंय ते करायला, आपल्याला सांगितलंय, पण आपण नुसतं घाबरतो, नुसतं घाबरतो आपण, घाबरतो आपण लगेच.
हे ज्याची हो मग आपल्याला सांगितलं ना, आपण घाबरतो, कोणी बोलला तरी बघितलं तरी घाबरतो,
समोरच्या माणसाला बघितलं तर आपण लगेच मान खाली घालतो, आपण एक चापट मारायला पाहिजे, आपण तर मान खाली घालतो लगेच.
मान खाली घालतो. दोन दोन चापट मारायचे टाकून आपण मान खाली घालायचे.
<laughs> चला कांचन, बनवू आता जेवण, मला पुरणपोळी बनवायची आहे.
बाय.
चलो बाय.
हॅलो हॅलो ये.
चला ताई बाय. चला आता आलोय आम्ही देवाऱ्यामध्ये, आत्या आणि मी, आणि मस्त आता गटांचं वगैरे दर्शन घेतोय. आणि मग देवाच्या पाय वगैरे पडलो की त्याच्यानंतर लगेच मार्केटमध्ये जायचं आहे भाजीपाला मार्केटमध्ये, कारण की आज बुधवार आहे तर मस्त भाजीपाल्याचं मार्केट लागलं तर थोडंसं भाजीपाला पण घेऊन जायचं आहे. ओके चला. आणि मला दम लागला, हे दुसऱ्या फ्लोअरवर राहतात आणि जिन्यावरून चढता चढता दम लागला मला. कॅमेरामॅन झाले आमच्या विठाताई आज जाऊ बाई माझ्या, कारण की इथं आमची सूनबाई पण नाही, घरामध्ये पोरगा पण नाही, भाऊ पण नाही.
आहेच घर सगळे. मी आज घर बघलाच मी पहिलीच वेळ.
तुम्ही लग्नाला आल्या नव्हत्या ना?
नाही ना, माझं ते मी काठीवर चालतो तर पत्रिका घेऊन गेलतो आता बघ.
आ
काठीवर चालतो तर कमरेच्या या केलं तू.
हा का?
मग ॲडमिट राहिलो मागच्या घेऊन दिला सोमा हॉस्पिटल तेव्हा बरी बरी.
असा का?
चला मंडळी, आता आली आहे मी मार्केटमध्ये आत्यांना घेऊन सोबत भाजीपाला घ्यायला. तर रताळी घेतल्या तिथे काकांकडे रताळी घेते, पण उपवास आहे माझा तर. आणि मला घाम बघा किती आलाय जास्त करून. कशी काका रताळी बोललात? शंभरचे दीड किलो. आई कशी बरे शंभर रुपयाचे दीड किलो? मला काही एवढा भावाचा नाही माहिती. शंभरचे दोन किलो दे ना. बर नाही काय दोन किलो दे. चला काका मस्त बार्गेनिंग केली ना आम्ही. <laughs> आई पण हसतात, सांगते मला नाही एवढा बोलते बार्गेनिंग करतो तू बरोबर हुशार आहे का. काकाला बोलली काका शंभरचे दोन किलो द्या ना काका. काका बोलले नाही पावणे दोन किलो येणार. बरं आता काका येईल काय रुलावरती बरोबर. घ्या ना निवडा तुम्ही. काकाची हे पण बरोबर नाही की म्हणून दोन किलो देते ते शंभर रुपयाची. <laughs> कंगार. आई माझा मोबाईल पकडा जरा. आईला माझ्यासोबत घेऊन आले मस्त. आता देवाऱ्यात गेलेलो ना आम्ही, आईला बोलली चला आता तुम्ही पण माझ्यासोबत मार्केटमध्ये. बाहेरचा मार्केट बघा बरं, भाजीपाल्याचा कसा लागलाय तो. आई पण जाम असतात, सांगते तुला सुचतं तरी कसा बोलायला मध्ये मध्ये. हो नको मी घेणार नाही काका, आधीच सांगते तुला. दे इकडे मी काढते ना, थांब धीर घे ना जरा. अरे आजी काका तुला फेमस करते मी, दाखवून दाखवून व्हिडिओ मध्ये. होतील का दोन किलो? रताळी पण वाकडी तिकडे झाले त्यांची नक्की रताळी. बरे ना, आम्ही तुमच्याकडे येतो पाया पडायला, तुम्ही इकडे काय मार्केटमध्ये <laughs> जाऊन उला आता. चला मंडळी, गर्दी गर्दी झाली बा मार्केटमध्ये. आई या बघू चला काय.
काय जाऊ बाई, जोरात का जोरात. <laughs> अ भैया दे ना लवकर. भाजी घ्यायला आलात? भाजी घ्यायला आलात बरं माझे सासरे बुवा. <laughs> आईला घेऊन आले मस्त पाणीपुरी खायला, पाणीपुरीच्या गाडीवर. पण आई बोलल्या मी इथे खात नाही, मला बोलते लाज वाटते जाम, रस्त्यावर लोक येतात, घरी घेऊन चाल बोलते. आई पाणीपुरी शेवपुरी घेऊ का अजून? शेवपुरी घेऊ?
हे त्याला घे मला काय.
अं, भैया एक पाणीपुरी दे दो, एक शेवपुरी दे दो, पार्सल दोनों. मंडळी मी इतकी पाणीपुरी लवर आहे, पण बिलकुल माझ्या तोंडाला पण पाणी नाही आला. खूप मस्त येतं.
पाणीपुरी खायला पाहिजे एक ना.
नाही नाही पार्सल पाहिजे. आई खाता का इथे?
नाही.
पार्सल पार्सल दे बघा.
घरी.
हा एक शेवपुरी दे पार्सल आणि एक पाणीपुरी दे. चला मंडळी, पाणीपुरी माझी सगळ्यात फेवरेट, पण उपवास आहे नाही तर दरवेळेस काय होतं माहिती का, पाणीपुरी खायला गेलेलं का माझ्या तोंडाला ऑटोमॅटिकली पाणी येतं, पण यावेळेस बिलकुल असं काही नाही.
पाणीपुरी दोन ना.
एक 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 दे घे जरा जास्त, भाजी कमी केली काय मग काय.
हो जास्त
पाणीपुरीवाला पण आपला फॅमिली मेंबर निघाला, सांगते ताई तुझे व्हिडिओ बोलते बघते मी, कब देखते हो वीडियो, तुम तो धंधे में रहते हो इधर.
या कैसे प्लेट दिया?
<laughs> मराठी भाषा समझ में आता है क्या आपको?
तीस रुपये प्लेट.
हा चला मस्त आपले सबस्क्रायबर आता ओळख देतात, जिथे जाते तिथे आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. आणि आता उद्या संध्याकाळी चार वाजता व्हिडिओ येणार, स्वतःला बघ उद्या टीव्हीवर.
कागज वाला प्लेट ना.
<laughs> भैया भैया कामावर्ष आले तसा तू लोलते, तुला काही खाया पियाचं नाही का? का काय काय टेन्शन आहे का डोक्यामध्ये? लगीन बिगीन करायचं का? लगीन पण लावून देतो तुझा, टेन्शन घेऊ नको. बोल काही इच्छा? दुर्गादेवीन करायचं का? आता नको, घाट उठल्यावरती करू आपण, पाहिजे तर दसऱ्याच्या दिवशी लगीन करू तुझा. <laughs> आले तुझ्या डोक्यावरती हात देऊन झोपलेला तुझा कर बमच्या डाळ वाटायची तिकडं, आईला मदत कर, चल चापटे तुला मी आता. कामचोर झाल्यात कामचोर नुसती, लोकांची पोरं का कामाला जात नाही का? मी नाही करणार, हे नाही करणार, ते नाही करणार. हे आल्यात आता, हे पण वैतागलेलेच असतात. <laughs>
डोका झाले झाड.
डोका जर झाले.
सर्दी.
हा माझी ॲलर्जी तुम्हाला चालू झाली आता.
गरम होतं ना.
हा ना मंडळी, आता घेते पुरणपोळ्या करायला, डाळ वगैरे शिजवून घेतलेली आहे. आणि आता मोनिशला लावते जरा कामाला, दोघांना पण या ना डाळ वाटून द्यायला. नाही इकडे बघा चिन्मयची मशीन पास आहे एकदम. चालन मोर्शी चालन मोर्शीला का डाळ वाटत वांद होतील, मिक्सरमध्ये काय होणार नाही ती डाळ. बघा कला एनर्जी खपवते नुसतीच घसरून घसरून.
पाच मिनिटांवर वाटते डाल.
असा असा बसू, असा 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 बसू.
नको जे नको जे बाथाऱ्या बाथार होशील तू पण.
काय तू म्हातारी आहे मी बाजार बाजार होतो काय
मग बाथारच आहे तू. तीत वाट
ऋतू ऋतू तुझ्याच काम होणार.
ऋतू ऋतू हा कोणता शब्द ऋतू ऋतू शब्द कुठून आणला ऋतू ऋतू? कोणता ऐकला का शब्द?
तुझाच ऐकला तुम्ही.
माझं ऐकलं का? चे मोनू मला त्याला माहिती दाल वाटायला लागेल, इथं बसून फायदा नाही.
बंजारी साडी घालून ठेवली तुम्ही पण.
हो का? बंजारींची का? मग बंजारी दिसते का मी?
मग आरसा लाव समोर, तो आरसा आहे बघ तिकडे, तो लाव समोर.
हो का? भाऊ मला बोलला, मम्मी बोलते जाम भारी दिसते का तू, तर तुला का बंजारी दिसते मी?
बंजारी दिसते अजून काय?
हो हो का? मग जा माझ्या जाऊ नका कोणी राव. तुम्हाला कशी दिसते त्या महत्वाचा. पोरां पोरांना का पोरांना कशी पण दिसू दे, त्यांच्याशी काही घेणं देणं नाही.
बंजारन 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 दिसते बंजारन.
तुम्हाला कशी दिसते मी?
मस्त.
तुम्हाला मी बंजाऱ्यांसारखी वाटते नाही ना?
मग
तुम्ही का हो बोला,
नाही, बंजारी
तुम्ही का हो बोला? कॅमेरा ऑफ झाला भांडकर लगेच.
बंजारी की माणसा नाही.
हो ना चिन्मय, तू बंजारी बोलते, बंजारी पण माणसं असत.
माहित ना माझं, मी माहित
हा मग मग तू बंजारी का बोलला? म्हणजे तू का दुसऱ्या समाजाला का नावा ठेवते का?
मी फक्त बंजारी बोललो अजून काय.
सगळी माणसं सारखीच आहेत, फक्त आपला विचार करण्याची पद्धत चुकीची आहे.
मी तर काय बोललोच नाही.
मग काय
बंजारा
मी बोललो तरी कपडे बंजारांसारखे घातले.
बंजाऱ्यांच्या
आरसा
बंजारी दिवसाला हजार दोन हजार कमवतात, आपली पाचशे रुपये पण कमाई आहे दिवसाची.
आरसा आरसा.
नाही नाही, एक झाडू मारायला वेगळी.
हो बंजारी दिवसाला हजार दोन हजार कमवतात, पण संध्याकाळी अड्ड्यावर बसतात ती.
हो ना.
बसतात ग आपल्या गावामध्ये आहेत ना ती, बसतात ना बिचारी, कमवतात ना, करतात मजा.
मस्त.
बाबा
आई भूक लागले, भूक लागले, जेवायला घ्यायला.
बाबा बाबा
तुमच्या आत्यासला जाम पा पाणीपुरी खायची होती ना, नेला पाणीपुरीच्या गाड्यावरती येताना आईला बरं खा इथं, बोलते नको इथे लाज वाटते, बोलते मला घरा घेऊन चल. तुला हगाला पण गाणी लावा लावायला लागतं मोबाईलला, मुताला पण गाणी लावायला लागतं ना तुला. हां ही त्यांची सवय, हगाला मुताला गाणी लागतं ना तुम्हाला तो पण.
मग तुला काय लागते नाचायला?
मग नाचायला नाचायलाच गाणी असतात, हगाला मुताला त्याला गाणी असतात.
हम्म.
आम आई गोरे असते बघा. लक्की आज मस्त बाव खायचं ना बाबू, बाव लक्कू आज मस्त बाव खायचं ना, कोकोचा बाव खायचं ना. ना का कुत्र्याने चॉकलेट बिकलेट द्यायची जतबीत झालं तर दवाखान्यात न्यायचा तुमचा तुम्ही उचलून, आम्ही लक्ष देणार नाही मग. बघा आता यावी चॉकलेटांची सवय लावली तर लकीला जत नाही होणार त्याला. <laughs> आई भाजी कशी आहे? आवडली भाजी? आळणी खारट कशी? आळणी झाले का खारट झाले? खारट झाले. आवडली भाजी नक्की? दुपारी येणार काय भाजी? दुपारी आईला भाजी आवडली ना, तुमच्या भाषासनी भाजी गेलती ती. सुनबाईची भाजी आवडली का? हा आईला माझ्या सगळ्या भाज्या आवडतात. <laughs> आई सांगते भारी लागते भाजी. होय तुम्ही का जेवणाच्या सोबत का प्रोटीनचा डबा पण घेऊन बसलाय का? चिन्मय तू काय करते?
गेम खेळते. जेवायला दिले तुला कधी बसून? भाकर जर कडक झाली तर दुसरे आणून देणार ना, आधी सांगते तीच जेवायला लावीन तुला मी. जेवायला लवकर. आता कधीपासून या पोराला जेवण दिलं, मग जेवायला नको का टायमावरती? तुम्ही बरं प्रोटीनचा डब्बा घेऊन बसलाय काय जेवणाच्या सोबत? म्हणजे जेवण झालं का प्रोटीन खाणार आहेत का काय? <laughs> काय काय आई कला औसा घास
सगळ्याचं नाव
तो ओल्ला पाणी तो
नाही
भाकरी आहेत का? मग याचा अर्थ तुम्हाला भाजी आवडली नाही.
भाजी आवडली.
भाजी आवडली.
जेवणच चालेल.
मंडळी आता यांना सगळ्यांना जेवणं दिल्यात आणि आता मी पण घेतली इथे दही आणि साखर खायला. चिन्ह किती वाजल्यात?
एक
बोल नाही तू उलटा कसा बोलतो?
तो वाजले
उलटाच बोलतो बाबा. ए किती वाजलं बघा जरा. तुमच्या पोराला का सरळ भाषा बोलायला शिकवलीत नाही का तुम्ही? की उलटीच सगळी?
अकरा वाजले.
अकरा वाजले बाबा बाबा. आणि तू कशाला बोंबालते? खाल्ले पिल्ले तरी पण चापटवेल आता जाम तुला मी. काय दिसला का लगे मागते तो नालायक कुठला वेडा बापू. दही आता खाल्ली ना चिकन याच्यावरती चिकनवरती उलटी करशील. नाही देणार. चिकनवर दही खायचे नसते, उलटी करशील. या मंडळी आता दही आणि साखर खायला मस्त. मेल्या दहीवरती आपल्या चिकनवरती नसते खायची दही. दही बघा तुमचा पोरा शिवाय द्यायला द्या मला, मारीन मी आता त्याला.
तुझा तोंड आता पसलायला लागला.
तुमच्या तुमच्या पोराच्या मुला चापटा आता जाम. नाही कॅमेरामॅन झाले आपली वेळाच्या आत्या आणि मी घेतले मस्त आता दही खायला. लकी काही मला दही पचून देणार नाही. आवरा त्याचा जीव अटकला दहीमध्ये. तू कवरा पण मोबाईल पण तुला देणार नाही मी. आई दिसते का मी?
हम्म.
दिसते ना? आखी दिसते. बघा आमची वेळाची आई कशी व्हिडिओ शूट करते. ब्लॉगर बनता का तुम्ही पण? <laughs> चॅनल चॅनल कोणता का तुमचा? <laughs>
नाही पहिले नेणार आता गिफ्ट.
चला आता पटपट खाऊन घेते, कारण की जास्त गप्पा गोष्टी करत बसली तुमच्यासोबत तर माझ्या पुरणपोळ्या बनवायला मला रात्रीचे दोन वाजते. ओके तर या तुम्ही पण मस्त उपवासाला दही खायला. कोणाकोणाचा उपवास आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ओके चला मंडळी इथे आमच्या पुरणपोळ्या बनवायचं काम चालू आहे. हे बघा मस्त सूप भरलाय सगळा. हे बघा इथे मोठ्या गॅसवर बनवायला घेतल्यात मस्त पुरणपोळ्या.
हे बघा, मस्त ना. तर मंडळी रात्रीचा आता बरोबर दीड वाजलेला आहे आणि आत्या आणि मी जागे आहोत अजूनपर्यंत, कारण की आत्या झोपलेल्या, मी त्यांना उठवलं आणि मग आमच्या ताईंना सोडायला गेलो. आणि इथे मस्त आता रील्स बघतात आत्या माझे, जे मी इन्स्टा I डीवरती रील्स वगैरे बनवून टाकते ना, ते त्यांनी बघायला घेतले आता मोबाईलवरती. ओके, आणि आता पुरणपोळी थंड झालेली आहे तर डब्यामध्ये पॅक करून ठेवते आणि फ्रेश वगैरे होऊन मला व्हिडिओ एडिट करायची. नक्की आवाज बंद ठेवायचा, आता झोपते तुला मी. पोरगा दीड वाजून गेला तरी झोपत नाही अजून. बघा बोंबलते तिकडनं नुसता, चापटे तुला मी आत्ता. हां रात्री. तर आता फ्रेश वगैरे होऊन लगेच व्हिडिओ एडिट करायला घेते, कारण की उद्या मला जायचं आहे सावधला, आमच्या देवाऱ्यामध्ये, माहेरच्या देवाऱ्यामध्ये पाय पडायला घटांच्या, त्याच्यामुळे. तर उद्या जाताना आईबाबांसाठी पुरणपोळी पण घेऊन जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या बाबांना पुरणपोळी खूप जास्त आवडते, खूप जास्त. मग मी अशी कधी गेली ना तर बाबांसाठी पुरणपोळी वगैरे घेऊन जाते बनवून. आणि पुरणपोळ्या मी एक किलोच्या बनवल्यात, एक किलो डाळीच्या, कारण की आत्या पण आहेत, आत्यांना पण द्यायच्या आहेत त्यांच्या घरी जाताना. प्लस मला सोपान भाऊंच्या घरी दुर्गामाता बसवले, त्यांच्या घरी पण देवीला नैवेद्य घेऊन जायचं आहे. अजून आमच्या पाटील कुटुंबाची घट बसवल्यात, घटांना पण नैवेद्य घेऊन जायचं आहे उद्या सकाळी. त्यामुळे आता ब्लॉगचं करते मी एंड. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.